नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनेलवर. वीज बिलाचा खर्च वाढत चालला आहे का? महागाईमुळे त्रास होत आहे का? मग तुमच्यासाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. Maharashtra सरकारने एका नव्या योजनेची घोषणा केली आहे, ज्यामुळे नागरिकांना वीज बिलाची चिंता करावी लागणार नाही. या योजनेअंतर्गत तुम्हाला मोफत वीज मिळणार आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहोत. या योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? कोणत्या कुटुंबांना याचा लाभ मिळणार? अर्ज कसा करायचा आणि पात्रता काय आहे? ही योजना कधीपासून लागू होणार? संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी video शेवटपर्यंत पहा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. राज्यातील शेतकरी आणि घरगुती वीज ग्राहकांसाठी सरकारने एक महत्त्वपूर्ण आणि दिलासादायक घोषणा केली आहे. Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानमंडळ अधिवेशनादरम्यान राज्यभरातील शेतकऱ्यांना आणि घरगुती वीज ग्राहकांना मोफत वीज पुरवठ्याच्या योजनेची घोषणा केली आहे. या योजनेमुळे राज्यातील लाखो नागरिकांना वीज बिलाच्या वाढत्या ओझ्यापासून दिलासा मिळणार आहे. राज्यातील शेतकरी आणि घरगुती वीज ग्राहकांसाठी सरकारने एक महत्त्वपूर्ण आणि दिलासादायक घोषणा केली आहे. Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानमंडळ अधिवेशनादरम्यान राज्यभरातील शेतकऱ्यांना आणि घरगुती वीज ग्राहकांना मोफत वीज पुरवठ्याच्या योजनेची घोषणा केली आहे. या योजनेमुळे राज्यातील लाखो नागरिकांना वीज बिलाच्या वाढत्या ओझ्यापासून दिलासा मिळणार आहे. ऊर्जा क्षेत्रात नवे पाऊल. मुख्यमंत्र्यांनी पुढे सांगितले की, Maharashtra राज्य 2030 पर्यंत 52% वीज पुरवठा पारंपरिक स्रोतांवरून बदलून नवीकरणीय ऊर्जा स्रोतांद्वारे पूर्ण करणार आहे. यात पवन ऊर्जा, सौर ऊर्जा आणि इतर स्वच्छ ऊर्जा स्रोतांचा समावेश होईल. यामुळे राज्याच्या ऊर्जा क्षेत्रातील बदलांमध्ये महत्त्वपूर्ण योगदान मिळेल. डेटा सेंटर धोरण, एक महत्त्वाकांक्षी योजना. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील डेटा सेंटर धोरणावर देखील प्रकाश टाकला. राज्य सरकारने डेटा सेंटरसाठी विशेष धोरण तयार केले असून, Maharashtra भारतातील पहिला राज्य ठरणार आहे, जिथे 20 अब्ज अमेरिकन डॉलर्सच्या अंदाजे गुंतवणुकीसह डेटा सेंटर पार्क विकसित केले जातील. यामुळे राज्यातील डेटा पायाभूत सुविधांमध्ये वाढ होईल आणि हजारो उच्च तंत्रज्ञान क्षेत्रातील नोकऱ्या निर्माण होतील.
Maharashtra तील ऊर्जा धोरणाचा भविष्याचा रोडमॅप. शेतकऱ्यांसाठी आणि घरगुती वीज ग्राहकांसाठी हा एक मोठा दिलासा आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या या घोषणेमुळे राज्यातील वीज क्षेत्रात सकारात्मक बदल होतील आणि भविष्यात शेतकऱ्यांसाठी वीज पुरवठा अधिक सक्षम होईल. यामध्ये पारंपरिक ऊर्जा स्रोतांवर अवलंबून न राहता राज्यात नवीकरणीय ऊर्जा स्रोतांचा अधिक वापर केला जाईल. यामुळे भविष्यात Maharashtra देशात ऊर्जा क्षेत्रात एक आदर्श राज्य ठरेल. शेतकऱ्यांसाठी आणि वीज ग्राहकांसाठी हे नक्कीच एक आनंददायक आणि दिलासादायक पाऊल आहे. यामुळे वीज बिलाच्या वाढीव ओझ्याचा मोठा भाग कमी होईल आणि प्रत्येक नागरिकाला ऊर्जा क्षेत्रातील सुधारणा प्रत्यक्ष अनुभवता येईल. डेटा सेंटर धोरण, Maharashtra च्या डिजिटल युगात प्रवेश. मुख्यमंत्री फडणवीस यांनी एक महत्त्वाकांक्षी योजना जाहीर केली आहे, ज्याद्वारे राज्य सरकार Maharashtra ला डेटा सेंटर उद्योगात अग्रणी बनवेल. Maharashtra राज्य हे भारतातील पहिले राज्य ठरेल, जिथे Green Integrated Data Centre Park सुरू होईल. यासाठी 20 अब्ज अमेरिकन डॉलर्सच्या गुंतवणुकीची योजना आहे. या प्रकल्पामुळे राज्यातील डेटा पायाभूत सुविधा मजबूत होतील आणि उच्च तंत्रज्ञान क्षेत्रातील हजारो नोकऱ्या निर्माण होतील. विशेषतः कृत्रिम बुद्धिमत्तेच्या AI युगात डेटा स्टोरेज आणि प्रक्रिया करण्याची मागणी वाढत आहे. यामुळे Maharashtra च्या ऊर्जा, तंत्रज्ञान आणि डेटा क्षेत्रामध्ये नवीन वृद्धी होईल. भविष्यातील ऊर्जा धोरण हरित, स्वच्छ आणि सुरक्षित. मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटले की, Maharashtra सरकार भविष्यकाळासाठी हरित आणि स्वच्छ ऊर्जा धोरण राबविण्याच्या तयारीत आहे. यामध्ये शेतकऱ्यांना आणि घरगुती ग्राहकांना सुरळीत वीज पुरवठा आणि स्वस्त वीज युनिट दरांवर आधारित धोरणे राबवली जातील. राज्य सरकारने दीर्घकालीन योजनांचा आराखडा तयार केला आहे, ज्यामुळे वीज क्षेत्रातील समस्यांचे निराकरण होईल. Maharashtra सरकारच्या वीज क्षेत्रातील या ऐतिहासिक निर्णयांमुळे शेतकरी, घरगुती वीज ग्राहक आणि सामान्य नागरिकांना आर्थिक आणि जीवनशैलीत मोठा फायदा होईल. वीज बिलांच्या वाढत्या दाबापासून नागरिकांना दिलासा मिळणार असून राज्याच्या ऊर्जा क्षेत्रात सकारात्मक बदल घडतील. वीज उत्पादनात नवीकरणीय ऊर्जा स्रोतांचा अधिक वापर करून राज्य स्वच्छ, हरित आणि पर्यावरणास अनुकूल होईल, जो Maharashtra साठी एक भविष्यवादी आणि समृद्ध दिशा असेल.
मित्रांनो, ही योजना खरोखरच उपयुक्त ठरणार आहे. तुमच्या मते ही योजना कितपत प्रभावी ठरेल? कमेंटमध्ये तुमची मते कळवा. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर video ला लाईक करा आणि आपल्या मित्र परिवारासोबत शेअर करा. नवीन अपडेट्ससाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. video एंडिंग. Maharashtra च्या ग्रामीण भागातील लोक आनंदाने वीज मिळवत आहेत असे दृश्य संगीतासह. धन्यवाद. पुन्हा भेटूया नव्या माहितीपूर्ण video सह.